अहंकार आहे. तुझा विचार त्या साधून त्या ठिकाणी संपवला. साधू सांगताय की तुला असं वाटतंय की तू दोन कोटीचा बंगला बांधला. साधू माझ्याकडे, साधूने सांगितलं की जगाच्या नकाशामध्ये तुझ्या बंगल्यात बंगल्याला जागा नाही, तुझं गावच दिसत नाही, तुझं घर कुठं दिसणार आहे. म्हणून त्या जगाच्या बाजारामध्ये जेव्हा आम्ही आपला जुन्या लोकांची म्हण आहे की आपला कळतं की अरे आपला जरा हलकाच आहे, आपला कांदा आपण जेव्हा बाजारात आपल्या शेतात पिकवतोय तेव्हा वाटतंय आपल्यासारखा कांदा कोणाचाच नाही, एवढा मोठा आहे, याला पत्ती आहे, याचा रंग चांगला आहे. जेव्हा तू मार्केटला विकायला घेऊन जाशील तेव्हा कळतंय की अरे आपल्यापेक्षाही जगात चांगले कांदे. संस्कार जर आपण त्यानं पाणी पाजलं, फेरे मारले, फेरे आहेत म्हटले अमेरिकेला. आणि यांच्या ज्ञानोबा सांगतात की एक कर्म एकमेव असा आहे, ते मिळवण्यासाठी आपली धडपड चालू आहे. सुरकुत्या पडल्या तुझ्या चेहऱ्याला दादा, आता वय झालं तुझं दादा. आणि मग त्यामध्ये आरसा आहे आहे त्या आरसा खरं दाखवतो तू चांग. जगाच्या पाठीमध्ये दोनच गोष्टी आहेत, एक पाप आणि पुण्य. वरती जे काही येतंय मनामध्ये विचार यायचे बंद आहेत का? चक्र चालूच आहे. मेंदू मेंदू ही गोष्ट अशी आहे की इथं जरी बसलं तरी आमच्या मनामध्ये चक्र फिरत आहे. आणि ते जे चक्र आहे, मनचक्र आणि मेंदू चक्र, ही दोन चक्र आहेत, ती गोलाकार फिरायचं काम चालू आहे. ते काही चक्र थांबत नाही. इथं एक उदाहरण देऊया, आपण पुढे जाऊया. दोन सख्खे भाऊ होते. दोन सख्खे भाऊ रस्त्यानं चाललेले आहेत. रस्त्यानं चाललेले असताना एका बाजूला कीर्तनाचा आवाज आला, एका बाजूला नर्तनाचा आवाज आला. एका बाजूला तमाशा चालू आहे, एका बाजूला कीर्तन चालू आहे. दोघांनी दोन्हीकडे पाहिलं. एक भाऊ कीर्तनाकडे गेला आणि एक भाऊ नर्तनाकडे गेला. जो कीर्तनात गेला, दुसऱ्या दिवशी योगायोगानं दोघांनी जग सोडलं. आणि जग सोडल्याच्या नंतर जो कीर्तनात गेला होता ना त्याला नाही स्वर्गात जागा मिळाली. जो तमाशात होता ना त्याला स्वर्गात देवानं जवळ बोलावलं. मग याला प्रश्न पडला, यानं दोघंही यम यमराजाजवळ गेले. यमराजा, अरे मी तर रात्री कीर्तनात होतो, कीर्तन ऐकत होतो, आणि तरी मला तुम्ही तिकडे स्वर्गात नेत नाही, इकडे खाली पाठवताय. आणि माझा भाऊ तर तमाशाला गेला होता, त्याला तुम्ही स्वर्गात घेऊन चालले, चुकीचं चाललंय तुमचं. कोण म्हणते? हे जे गेलं ते म्हणते. ते म्हटलं बरोबर आहे दादा, तू काल कीर्तनात होता आणि तुझा भाऊ तमाशात होता, पण जेव्हा तू कीर्तनात होता तेव्हा तुला तमाशा आठवत होता. तू होता कीर्तनात शरीरानं, पण मनात रडत होता, तिकडं काय चाललं असेल, तो काय पाहत असेल, त्यानं पाहिलं ते मला पाहायला मिळत नाही. तुझ्या मनामध्ये जोपर्यंत कीर्तन चालू आहे तोपर्यंत तमाशा चालू होता, आणि जो तमाशात गेला होता ना त्याच्या मनात कीर्तन होतं. म्हणून मनात काय आहे त्याच्यावरती तुझी गती चालू आहे. तुझ्या मनानं ठरवलंय ना, तुझ्या मनानं सुख पाहिजे ना, तुझ्या मनात काय आहे बाहेर दाखवणारं जग सगळं फसवा आहे, सगळं फसवतोय आपण एकमेकाला, सगळी फसवाफसवी चालू आहे. मन काय सांगतंय, मनात काय चालू आहे आणि मनावरती तुझी पुढची गती अवलंबून आहे. तुला सद्गती पाहिजे, मन काय विचार करतंय. तुला चांगलं जगायचंय, मन काय विचार करतंय. काही माणसं चांगलं वागूनही त्यांचं वाईट होतं. बऱ्याच वेळा आपण जगामध्ये पाहतो, फिरताना समाजामध्ये पाहतो, खूप चांगला वागतो, आयुष्यामध्ये खूप चांगली कामं केली त्याने, खूप चांगले कामं करूनही त्याचं वाईटच होतं दरवेळेस. एखादा माणूस वाईट वागूनही त्याचं चांगलं होतं, रोज वाईट वागतो, रोज याला शिव्या दे, त्याला त्याच्याशी भांडणं कर, याला हजा कर, याचा बांध कोर, त्याची बैल चोर, याला शिव्या दे, हे सगळं करूनही त्याच्या जीवनात चांगलंच होतं. मग मात्र माणसाला प्रश्न पडतो, काय कराय महाराज तुमचं ते तुम्ही सांगता की जसं कर्म करेल तसं फळ आहे, आणि मग तो वाईट वागून त्याचं चांगलं होतंय, कसं काय होतंय, आणि काहींचं चांगलं वागून वाईट होतंय. दादा, हे या जन्मातल्या कर्माचं फळ नाही. या जन्मात तो करत असलेलं चांगलं कर्म त्याच्या संचय, त्याची त्याचा जो संचय आहे तो त्याच्या संचितामध्ये जमा होतो. संचित क्रियामान कर्म आणि त्याचं फळ निश्चित आहे. एखादा माणूस जगामध्ये जन्माला आला, जन्माला आल्याच्या नंतर मरेपर्यंत तो मधल्या काळामध्ये जे काही कर्म करतो आहे, जे काही काम करतो आहे, त्याचं त्याचं संचित घडवलं जातं. मग या जन्मात केलेलं कर्म या जन्मात फेडायला मिळेल असं नाही. जुन्या काळामध्ये बलात असायचं, आताच्या पिढीला माहित नाही. जुनी मंडळी आहेत, तिथं दोन तीन फेट्यावाली माणसं आहेत, तिथं बसले पुढं, त्यांना माहित आहे बलात असायचं जुन्या काळात. बलात त्यात धान्य टाकलं जायचं, जुन्या काळात साठवून ठेवायचे धान्य. एक मोठं बलात होतं, त्या गावासाठी बलात तयार केलं होतं आणि त्या गावामध्ये दोनशे पोते खाली गहू टाकला, त्याच्यावर बाजरी टाकली दोनशे पोते, त्याच्यावर दोनशे पोते काय टाकलं, ज्वारी टाकली. आता मला एक सांगा, ते जर बलात खालून खोललं तर पहिल्यांदा काय बाहेर येणार आहे? जे पहिले टाकले तेच येणार आहे. पहिले गहू टाकले, गहू बाहेर येतील, गहू एक दिवस संपणार आहे, मग तुला बाजरी खायची वेळ येणार आहे, मग तू बाजरी खाणार आहे खालून, मग वरती जे आहे ज्वारी ठेवलेली ती नंतर येणार आहे. खालून खोलल्यानंतर तुझं कर्म तसं आहे. तू या जन्मामध्ये केलेलं कर्म चांगलं कर, वाईट कर, दुसऱ्याला नाव ठेव, तुला काय करायचं ते कर, जसं कर्म करणार आहे तुझ्या संचिताचा ठेवा त्यामध्ये जमा होतो आहे. तुझी बेरीज वजाबाकी त्या ठिकाणी चालू आहे. एखादा माणूस वाईट वागून चांगलं होतं, मग माणसं म्हणतात महाराज काय खरं तुमचं प्रपंच, तुम्ही सांगताय सगळं गप्पा, पण ते वाईट वागते त्याचं चांगलं होतंय. हो, पूर्वजन्मामध्ये त्याने केलेलं कर्म चांगलंच होतं, त्याचं फळ त्याला चांगलंच मिळणार आहे. या जन्मात वाईट वागतोय ना, याचं संचित पुढे तयार आहे. संचित अन्न मान धन ते तर प्रारब्ध अधीन, प्रारब्धाच्या अधीन आहे. तू कोणतं अन्न खाणार आहे आज?
तुला किती मान मिळणार आहे आज आणि तुला किती धन मिळणार आहे ते तुझ्या प्रारब्धाच्या अधीन आहे, तुझ्या संचिताच्या अधीन आहे. तुला असं वाटतंय गड्या की मी खूप श्रीमंत होणार आहे, माझ्याकडे खूप पैसा येणार आहे. कधी येणार आहे? तुझ्या प्रारब्धाच्या अधीन आहे. तुझ्या प्रारब्धामध्ये समय से पहले और भाग्य से ज्यादा किसी को कुछ नहीं मिलने वाला. वेळेच्या आधी आणि भाग्यापेक्षा जास्त कुणालाच काही मिळत नाही. एखाद्या माणसाचा जुना काळ चांगला होता, त्याला जुना काळ चांगला आठवत होता. तो म्हणत होता माझ्या काळामध्ये असं होतं महाराज, तसं होतं, खूप चांगले दिवस होते आमचे, दिवस फिरले, पण मी परमार्थ सोडला नाही, मी माझं कर्म सोडलं नाही, मी देवाची आधा आराधना सोडली नाही. निश्चित तुझ्या जीवनामध्ये चांगले दिवस येणार आहेत. न नित्यम लभ्यते सुखम न नित्यम लभ्यते दुःखम. सुखस्य नंतर दुःखम, दुःखस्य नंतर सुखम. मी नाही सांगत, भगवद्गीता सांगते. सुखानंतर दुःख आणि दुःखानंतर सुख, चक्र चालू आहे. सुख दुःख दोनों रहते जिसमें जीवन है गाव, कभी धूप तो कभी छाव, कभी धूप तो कभी छाव. भले भी दिन आते जीवन में, बुरे भी दिन आते, अच्छे खासे फल कर्म के सभी यहाँ पाते. कभी सीधे तो कभी उल्टे पड़ते हैं अजब समय के पाव, कभी धूप तो कभी छाव, कभी धूप तो कभी छाव. सुख दुख दोनों रहते जिसमें जीवन है ये गाव. सुख दुख दोनों रहते जिसमें जीवन है ये गाव. कभी धूप तो कभी छाव, कभी धूप तो कभी छाव. जीवनामध्ये कधी चांगले दिवस येतील, कधी वाईट दिवस येतील, कधी ऊन आहे, कधी सावली आहे, कधी उजेड आहे, कधी अंधार आहे, कधी चांगले दिवस आहे, कधी वाईट दिवस आहे. हे सगळं बदलणार आहे. आज जे आहे ते सगळं जाणार आहे, हेही जाणार आहे. सुखाचे दिवस असले ते ढळणार आहे, दुःखाचे दिवस, एखाद्या जीवनामध्ये खूप दुःख आहे त्याची दुःखाचे दिवस ढळणार आहे. बदल होत असतो, बदल हा सृष्टीचा नियम आहे, बदलत असतो. जीवन हे क्रमाक्रमाने, दिनादिनाने, वेळेवेळेने काळ हा बदलत आहे. आणि म्हणून घडी घडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश. तुझे चांगले दिवस चाललेत ना, काळ वाट पाहतोय, त्याचे किती राहिले पुण्य शिल्लक, तोपर्यंत त्याचे चांगले दिवस आहेत. तुझे वाईट दिवस चाललेत ना, काळ वाट पाहतोय, अजून किती याचा पापकर्म शिल्लक आहे, तुझे चांगले दिवस येणार आहे. दोन सख्खे भाऊ होते आणि सख्खे भाऊ विभक्त झाले. किंवा विभक्त झाले, जुना काळ होता, विभक्त विभक्त म्हणजे वाटण्या झाल्या. आणि जेव्हा वाटण्या झाल्या तेव्हा असं ठरलं की ज्याला बागायत क्षेत्र आहे त्याला कमी जमीन आणि ज्याला जिरायत आहे त्याला जास्त जमीन. जुना काळ तसाच होता ना. योगायोगानं झालं काय, जिरायत जमीन ज्याला होती त्याला जास्त जमीन आली, बागायत जमीन ज्याला होती त्याला कमी आली. त्या काळात वाटण्या करायला काय कायदा नव्हता, नियम नव्हता. जुनी चार दोन मंडळी जायची आणि ते ठरवायचे किंवा कुटुंबातलं कोणी ज्येष्ठ ठरवायचं की याला हे द्या, त्याला ते द्या. पण नंतरच्या पिढीच्या मनात शंका आली. नंतरच्या पिढीने विचार केला की ज्या चुलत्याला, आपल्या चुलत्याला जास्त जमीन कसं काय आली गड्या. पण त्या काळात त्यानं खरपट जमिनीवर माती टाकली, सपाटीकरण केलं, लेवल केली, मग त्याची जमीन मोठी दिसायला लागली. मग यांच्या मनात यायला लागलं की अरे त्याला जास्त जमीन आहे. मग हे कोर्टात गेले. कोर्टात गेल्यावर कोर्टाचा निकाल काय येणार आहे? समसमान दोघांना. कोर्टात गेल्याच्या नंतर कोर्टाचा निकाल समसमान येणार आहे. पण मला सांगा की जो अगोदर कष्ट करत होता, ज्याला अगोदर कष्ट करून ती जमीन पिकवली, नापीक जमीन पिकात आणली, तिला काळी माती टाकली, ती सपाट केली, मग त्यानं त्याच्या मागे काही कष्ट केले असतील ना, निश्चितपणे त्याच्या कष्टाचं ते फळ होतं. पण कर्मफळ उलट फिरलं. जो कर्म करत होता, ज्याला कमी जमीन होती, त्याच्याकडे पाणी होतं, पण त्याने कष्ट केले नाही, ती जमीन पिकवली नाही, त्याची पिकणारी जमीन नापीक झाली आणि त्याची नापीक होती त्याची सुपीक झाली. हे काय आहे? कर्माचं फळ आहे. मी जे सांगत होतो, तृप्ती झाली या जैसी साधने सरती आपैसी. तुमची तृप्ती झाली की आपोआप साधनं बाजूला होतात, साधनं थांबत नाही. आता मला बऱ्याच वेळापासून ठसका लागलाय, तहान लागली, पाणी येणार आहे, येईल येईल, पाणी येणार आहे. पण पाणी येत असताना तृप्ती हा विषयावर आपण बोलूयात. तृप्ती आले येते येते येते. तृप्ती या विषयावर आपण बोलतोय की तृप्ती हा विषय असा आहे, पाणी पिलं की मग मला बरं वाटणार आहे. का बरं? जीवनाचा नियम असा आहे, जी गोष्ट आपण करतो, जी गोष्ट आपण करतोय ती गोष्ट योग्य आहे की अयोग्य आहे आपल्याला कळलं. आता कसं वाटलं? असू द्या, गुलाबजाम असू द्या, परंतु तुझ्या मनात मोठा झाला, शहरात राहायला गेला. शहरात राहायला गेल्याच्या नंतर मुलगा त्या ठिकाणी राहतोय, सून राहते. त्या आईला मुलगा त्या ठिकाणी येऊन गेला आणि की पुण्यासारख्या शहरामध्ये ते राहत आहे. तर राहत असताना आई पुढे आली. आई पुढे आल्याच्या नंतर आईचा काय प्रॉब्लेम होता? आईचा एका डोळा दिसत नव्हता, आईला भाजलेलं होतं एका बाजूला. आणि भाजलेलं असल्या कारणाने यांना असं वाटायचं की आईनं माणसात येऊ नये.
चव घालायचं काम करते आजी माणसात, म्हातारीला काय अक्कल नाही, तिला आजच्या आज कुठे नेऊन घालायचं वृद्धाश्रमात. इथं काय म्हातारी व्हायची नाही आता. एवढे दिवस झाले आपण आज सण करत होतो, सांगितलेलं तिला कळत नाही. त्या आजीला रवानगी झाली तिची वृद्धाश्रमात. जेव्हा वृद्धाश्रमात रवानगी झाली दादा, याच्या मनात कधी कधी विचार यायचा की आईला भेटलं पाहिजे. मग हा महिना दोन महिन्यातून जायचा, आईला भेटायचा, आईशी दोन शब्द बोलायचा, पाचशे रुपयाची नोट आईच्या हातात द्यायचा आणि निघून यायचा. असे अनेक दिवस गेले. अनेक दिवस गेल्याच्या नंतर एके दिवशी निरोप आला की तुमची आई गेली. तुमची आई गेल्याच्या नंतर नंतर पुन्हा वृद्धाश्रमातून निरोप आला. तो निरोप असा होता की तुमच्या आईची एक पेटी या ठिकाणी राहिली, ती घेऊन जा. हा पेटी आणण्यासाठी त्या वृद्धाश्रमात गेला. वृद्धाश्रमाखाली पाच लाख रुपये शिल्लक होते. किती? पाच लाख रुपयाचं बंडल होतं नोटांचं. हा जे पाचशे द्यायचा ना तो त्या पेटीत नेऊन ठेवायचा. आणि मग नोटा होत्या आणि नोटांच्या खाली एक चिठ्ठी होती. चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं, बाळू मी जन्मापासून आंधळी नव्हते रे, मी बाजू होती, तुला वाचवण्यासाठी मी त्या जाळामध्ये उडी घेतली होती. ती उडी घेत असताना मी बाहेर येत असताना माझा एक डोळा जळाला. मला सिव्हिलला पुण्याला ऍडमिट केलं गेलं आणि ऍडमिट केल्याच्या नंतर तेव्हा असं सांगितलं की हा डोळा काढावा लागेल. तो डोळा काढला. बाळू तू झोळीत होतास, तुला हे माहीत नाही मी आंधळी का झाली. त्याच्या डोळ्यातून पाणी गळत होतं की ज्या गोष्टीची मला लाज वाटत होती की माझी आई आंधळी आहे, माझी आई दिसायला कुरूप आहे, त्या आईचा काही दोष नसताना मला वाचवण्यासाठी आई कुरूप झाली होती. आणि तिची तुझ्या सोबत येत नाही, तुझ्या सोबत जे येते ना ते तुझं कर्म आहे. म्हणून ऐसी करणी कर कंदर. ते म्हटले फक्त एक स्वर्गात राहील ना, खाली हात जाएगा. तुला वाटतंय ना मी जे कमवलं, कष्टाने बाप कमावतो आणि पोरग बिगर कष्टाने संपवताय. तुझ्या कमावलाय, तू कमवलेला एक दिवस संपणार आहे, तू कमवलेला एक दिवस नाही होणार आहे. तूने जो कमाया है दूसरा ही खाएगा, खाली हाथ आया था तू खाली हाथ जाएगा. तुझ्या कमावलेली सगळी वस्तू आहे, कमवलेली सगळी संपत्ती आहे, ही इथं राहणार आहे. जाताना तुझ्या सोबत कवडी सुद्धा येणार नाही, तू मोकळा जाणार आहे. आणि म्हणून जेव्हा तू मोकळा जाणार आहे, जेव्हा तू मोकळा जाणार आहेस ना दादा, तेव्हा तुझ्या जाताना तुझ्या सोबत एक गोष्ट येणार आहे आणि तिचं नाव आहे तू केलेलं कर्म. तू चांगलं कर्म करतोय की वाईट कर्म करतोय? माऊली सांगतायत, तृप्ती झाली या जैसी साधने सरती या पैसी. तृप्ती झाल्यानंतर आपोआप साधन बाजूला होतात. देख आत्मतुष्टी तैशी, तशी आत्मतुष्टी पहा, आत्मस्वरूपात जाऊन पहा, स्वरूपानंदात जाऊन पहा की देख आत्मसंतुष्टी तैसी कर्मे नाही. तुझं कर्म तुझ्या सोबत यायचं असेल, तुझं कर्म तुझ्या बरोबर यायचं असेल, ते फक्त तुझ्या सोबत येतं तुझं कर्म. तू केलेलं बरं वाईट, दुसऱ्याचं चांगलं, दुसऱ्याचं वाईट, दुसऱ्याचं भलं, कुणाचं भलं केलं असेल ते तुझ्या सोबत येईल, दुसऱ्याचं वाईट केलं असेल ते तुझ्या सोबत येईल. तुझ्या सोबत जे येणार आहे ना त्याचा विचार कर. सोबत येणार नाही त्याचा विचार चाललाय आपला. पैसा सोबत येणार नाही, सोनं सोबत येणार नाही, जमीन सोबत येणार नाही. आणि आपली धावपळ चालली जे नाही येणार ते मिळवण्यासाठी, जे येणार आहे ते करण्यासाठी आपली धावपळ नाही, त्यासाठी आपली सिद्धी नाही, त्यासाठी आपण फक्त काय करतोय, आपल्या सोबत येणाऱ्या गोष्टीचा विचार करा. आपल्या सोबत येणारी गोष्ट आहे, तिचं नाव आहे आपण जगामध्ये केलेलं आपलं कर्म. आणि ते कर्म सोबत येत असेल, कर्मा कर्म हा सिद्धांत आहे. आणि म्हणून ते कर्म जर सोबत यायचं असेल तर जगाचा नियम आहे, जगाचा न्याय आहे की तू जे करतोय ना, तुझ्या सोबत जे येणार आहे ना, त्याचं नाव आहे कर्म. आणि मग ते चांगलं कर. ते जर चांगलं केलं तर तुझ्या जीवनामध्ये आलेलं संकट सामोरं जाण्याची ताकद त्या देवामध्ये आहे. भगवान काळभैरवनाथांच्या काळभैरवनाथ जयंती निमित्तानं हा चाललेला अखंड नाम सप्ताह आणि सप्ताहातील आजचा तिसरा दिवस, तिसऱ्या दिवसाची प्रवचन रूपी सेवा माझ्या वाट्याला आली. खऱ्या अर्थानं भगवान काळभैरवनाथ हे आपलं ग्रामदैवत, कुलदैवत. आणि या भगवान काळभैरवनाथांच्या या भूमीमध्ये आपण सगळेजण तृप्त व्हायला पाहिजे, आपल्या जीवनामध्ये तृप्ती यायला पाहिजे. आणि तृप्ती येऊन काय केलं पाहिजे, ती जी साधनं आहेत, माईक साधनं, ती आपोआप नाहीशी होतात. देख आत्मतुष्टी तैसी. भगवान काळभैरवनाथ हे काय आहे? भगवान काळभैरवनाथांचा जर विचार आपण करायला गेलो, आपले एक शेवटचे पाच किती मिनिटं शिल्लक आहेत, पाच एक मिनिटं शिल्लक आहे, पाच दहा मिनिटं आपण भगवान काळभैरवनाथांवर बोलूया आणि आपली प्रवचन सेवा थांबूया, कारण त्यानंतर हरिपाठ आहे, महाराज आलेले आहेत, कीर्तन आहे. आणि म्हणून हा जो सोहळा आहे हा आनंदाचा सोहळा आहे, भगवंताचा सोहळा आहे. एक्कावन्नावं वर्ष म्हणजे पन्नास वर्ष आपली पूर्ण झाली. मागच्या वर्षी आपण पंढरी केली. भगवान काळभैरवनाथांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेली ही नगरी आणि या पुण्यनगरीमध्ये इथली पावन, इथली भक्ती पावन आहे, इथलं पावित्र्य काय आहे, तर इथं महाराष्ट्रामध्ये जगामध्ये असं एकमेव स्थान आहे काळभैरवनाथाचं पुणेवाडीचं. इथं रात्री पूजा होते दादा, पहाटे. तुम्ही म्हणाल आम्हाला माहित नाही का महाराज, आम्हाला सांगतायत. त्या युट्यूब वरती जे पाहतायत त्यांनाही माहित झालं पाहिजे. प्रसिद्धीचं जग आहे दादा, आता प्रसार माध्यमांचं जग आहे. प्रसिद्धीमुळं जे नाही ते दाखवता येतं आणि जे आहे ते दाखवत दाखवायचं राहून जातं. प्रसिद्धी काळाची गरज आहे आणि म्हणून भगवान काळभैरवनाथ सांगूया आणि आपण पुढे जाऊया. भगवान काळभैरवनाथ काय आहे? काशीचा कोतवाल आहे. भगवान काळभैरवनाथ भगवान शंकराचा अवतार आहे. भगवान काळभैरवनाथ काय करतात? भगवान काळभैरवनाथ काशी क्षेत्रामध्ये रक्षण करण्याचं काम काळभैरवनाथांचं आहे. आणि जेव्हा सती पार्वती माता जेव्हा सती गेल्या तेव्हा सती कधी गेल्या? दक्ष प्रजापतीचा यज्ञ चालू आहे आणि त्या यज्ञामध्ये निमंत्रण दिलं नाही कुणाला? भगवान शंकराला. अपमान झाला भगवान शंकराचा, म्हणून ते यज्ञ उद्ध्वस्त करण्यासाठी, यज्ञाचा भंग करण्यासाठी सतीनं त्या यज्ञामध्ये उडी घेतली पार्वतीनं. पार्वतीनं यज्ञामध्ये उडी घेतल्याच्या नंतर जेव्हा उडी घेतली, उडी घेतल्याच्या नंतर भगवान शंकराला ते माहीत झालं. भगवान शंकर क्रोधायमान झाले. जेव्हा क्रोधायमान झाले तेव्हा साडेतीन शक्तिपीठ आपल्या महाराष्ट्रात आहेत आबाजी मामा. साडेतीन शक्तिपीठ कुणाची? पार्वती मातेची. ती जी साडेतीन शक्तिपीठ आहे त्या साडेतीन शक्तिपीठाचे रक्षण करण्यासाठी भगवान काळभैरवनाथ महाराष्ट्रात आले अशी आख्यायिका आहे. किंवा प्रत्येक ग्रंथामध्ये, प्रत्येक विचारामध्ये, प्रत्येक याच्यामध्ये वेगवेगळी आख्यायिका आली. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे भगवान काळभैरवनाथाचा जन्म का झाला, कोणत्या कारणानं झाला. तर जी जी आख्यायिका आहे त्या ज्या तीन साडेतीन शक्तिपीठ आहेत ती साडेतीन शक्तिपीठ महाराष्ट्रात आहेत आणि या महाराष्ट्रातल्या शक्तिपीठाच्या रक्षणाकरता भगवान काळभैरवनाथ आले. काशीचे कोतवाल आहे भगवान काळभैरवनाथ जेव्हा या जगामध्ये आले, ती तारीख, ती वेळ, तो काळ हा सत्य त्रेता याच्या आधीचा हा काळ आहे. कारण ज्या काळामध्ये भगवान दक्ष प्रजापती आणि शेषनाग, शेषाच्या भगवान काळभैरवनाथाच्या पत्नीचं नाव काय? जोगेश्वरी. आणि जोगेश्वरी कुणाची मुलगी आहे? शेषाची. शेषाची कन्या आहे. आपण आरतीमध्ये म्हणतोय, काळा खडक फोडीला देव पताळ भवनासी गेले, शेष राजाला राम राम केला, पलंग टाकून सनी देव निद्रा गती झाले. त्यावेळेस जेव्हा युद्ध चालू होतं शेषाचं आणि भगवान काळभैरवनाथाचं युद्ध चालू आहे, त्यांना असं वाटलं की हा वरचा माणूस खाली येतोय, कुणीतरी पाताळात येतोय, याच्याशी युद्ध करायचं काम चालू होतं शेषनागाचं. आणि मग जेव्हा युद्ध चालू आहे तेव्हा नाग प्रयोग केला गेला भगवान काळभैरवनाथांवर. सर्पाचे वेटोळे तडतडा झोंबुसी लागले. आपण फक्त आरतीत म्हणतोय, त्याचा अर्थ आपल्याला माहित नाही, तो सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. सर्पाचे वेटोळे तडतडा झोंबुसी लागले, देवाला झोप कशी आली, अंजाणे गुंजाणे जोगेश्वरीच्या कांता. ही आरती आहे. आणि आरतीमध्ये सांगितलंय, काय सांगितलंय? भगवान काळभैरवनाथ काय आहे? भगवान काळभैरवनाथ जोगेश्वरीचे पती आहे, जोगेश्वरीचा कांता आहे. कांत म्हणजे पती, जोगेश्वरी कांता. आणि त्यानं काय केलंय, जेव्हा ते पाताळामध्ये गेले, पाताळ लोकामध्ये गेल्यानंतर ही पृथ्वी ज्याच्या डोक्यावर आहे त्याचं नाव आहे शेष, शेष नाग. हे तर बरोबर आहे ना, मी बोलतोय चुकीत चाललंय काय? पटतंय का तुम्हाला मी बोलतोय ते चाललंय? तो जो शेष नाग आहे त्या शेष नागाच्या डोक्यावरती पृथ्वी आहे आणि पृथ्वीच्या खाली भगवान काळभैरवनाथ चालले. त्यांना असं वाटलं पाताळातल्या लोकांना की आपल्यावरती काहीतरी संकट आलंय, आपल्यावरती कुणीतरी शत्रूनं चाल केली, म्हणून युद्ध झालं शेष नागाचं आणि भगवान काळभैरवनाथाचं. युद्ध झाल्याच्या नंतर जुन्या काळातल्या मुलींना पराक्रमी पती आवडायचा, पराक्रम करणारा, युद्ध करणारा. भगवान काळभैरवनाथानं शेषाला युद्धामध्ये हरवलं. आणि जेव्हा युद्धामध्ये हरवल्याच्या नंतर सासऱ्याला हरवलं, तुम्ही म्हणाल महाराज हे बरोबर आहे का तुम्ही सांगताय ते? तुम्ही घरी जाऊन उचकून पहा ग्रंथात सापडलं तुम्हाला तर, तुमच्याकडे ग्रंथ असला घरी तर उचका, सापडेल त्याच्यात. मग जेव्हा ते युद्ध झालं तेव्हा जोगेश्वरीचा पती, जोगेश्वरीचे वडील शेषनाग आणि त्यांची कन्या आहे जोगेश्वरी, ती भाळली भगवान काळभैरवनाथ. ती म्हटली की असा पराक्रमी पती मला करायचा की ज्याने असा पराक्रम केला की तुम्हाला हरवलं, तुम्हाला हरवण्याची ताकद ज्याच्यामध्ये आहे त्या भगवान काळभैरवनाथांचं आणि जोगेश्वरी मातेचं लग्न झालं. मग ते आपण यात्रेला उत्सव करतो, भगवान काळभैरवनाथाची लग्नाची यात्रा असतात, हळद लागली जाते. हे सगळं तुम्ही सगळेजण जुनी मंडळी आहात, तुम्हाला सगळ्यांना मी काही सांगायची गरज नाही. मला फक्त एवढंच सांगायचंय की भगवान काळभैरवनाथ काय आहे. भगवान काळभैरवनाथ अशी देवता आहे की भगवान शंकराचा अवतार आहे. आणि भगवान शंकराचा अवतार असल्या कारणानं थोडी क्रोध, काळभैरवनाथाच्या भक्तांना क्रोध येतो, पटकन राग येतो का? तर तुम्ही मंडळी इकडे बसली की तुमच्या तुमच्यात राग येतो, काय येतो? देवच तसं आहे आपला, त्याच्यामुळं कडक काम आहे देवाचं, कामच कडक आहे. भगवान काळभैरवनाथाचं काम कडक आहे, कधी काळाचा काळ आहे. आणि म्हणून तो काळ असा आहे की त्याची भक्ती, ज्या देवाची आपण भक्ती करतो त्याचे काही विचार आपल्या मनात येतात.
भगवान काळभैरवनाथ सत्य असणारी देवता आहे, तिथं खोटं चालत नाही. आणि म्हणून आपण अनेक वर्षापासून पिढीजात आपण ते आहे ना, त्याला तो पावल्याशिवाय राहत नाही. त्यांना खरी भक्ती, तुझं जे काम आहे ते काम करून घे, जगाच्या पाठीवर चांगलं कर्म कर, तेच तुझ्या सोबत येईल, बाकी काही सोबत येणार नाही. आणि म्हणून जाता जाता त्या ठिकाणी एवढंच सांगतो की चांगलं कर्म करा, तेच आमच्या सोबत येणार आहे. आणि म्हणून बोलण्याच्या मध्ये माझ्याकडून जर काही चूक झाली असेल तर मला उदार अंतःकरणाने क्षमा करा, बरोबर जे असेल.
पुष्प गुंफल्याबद्दल भैरवनाथ सेवा मंडळाच्या वतीने या खाली या खाली या.